म्हणून दाखवली इतरांवर महाराष्ट्र साहित्य प्रत्येकाचा काळ असतो याही काही त्यांची गोष्टी चालल्या प्रसंग उज्वला कोणी बघितला लोकशाही आहे उद्याच्या अजित पवार वाजवून उभा असेल आणि उद्यापैकी कोणाला उभं राहायचं असेल उभं राहतायचं दमदारिक काय बाबत झालं घटना कायदा आणि संविधा हे सगळ्यांच्या करता साधायची त्याच्यामध्ये उज्ज्वल करून त्या ठिकाणी चालत नाही हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आपला सगळ्यांना एक बरा गोष्ट सांगायची आता काकासाहेबांनी पण काही गोष्टी सांगितल्या आता ही जबाबदारी आमचा जैशील हा पार पाडतो एक तरुण कार्यकर्ता आहे वक्तृत्व चांगलं आहे साहेबांनी काढलेली शिक्षण संस्था उत्तम चाललेली आहे काही हजार कुलकर्ण तिथं शिक्षक घेतात उभं करायला अक्कल लाट्य संस्था माहिती करायला अक्कल लागत नाही आणि त्या गोष्टी काही भागामध्ये होतात ज्याचा कुठं तरी आपण सगळ्यांनी लोक घेतली पाहिजे काका साहेबांचे विचार करणे आम्ही लहानपणापासून मस्त बघत आलेलो आहे त्यांची कामाची पद्धत बघत आलेलं आहे मला त्याच्याबद्दल एकच सांगायचं आहे मित्रांनो अशा पद्धतीनं ही माणसं ज्या वेळेस आपल्याला मिळतात ते आपण आपलं भाग्य समजलं पाहिजे आज समाजामध्ये काही माणसं अक्षअच्छिकृती असल्यासारखं वागतात हेही आपण महत्व पाहिजे दमदाटी घेऊन कायदा हातात घेऊन कुठंही कुणाचंही बल झालं नाही आजपर्यंत बघा प्रत्येकाची सुधारणा कधी ना कधी तो फुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे ते फार काळ निघत नसत लोक शांतपणे बघत असतात योग्य वेळ आली योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि मस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खऱ्यासारखं बाजूला टाकतात ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा